केंद्र सरकारने हिट अँड रन कायद्यात वाहन चालकांसाठी कठोर शिक्षेची तरतूद केली आहे. त्यामुळे त्याविरोधात आज अमरावती जिल्ह्याच्या TIWSA तालुक्याच्या तहसील कार्यालयावर चालक वाहक संघटनेच्या वतीने मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. हा कायदा मागे घेण्यात यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे चालक वाहक संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. 10 वर्ष कारावास आणि 7 लक्ष रुपये दंड याची तरतूद केल्यामुळे चालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे वाहन चालविण्यास चालक भयभीत होत असल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ शकते असे सांगण्यात आले. या सर्व बाबींचा विचार करून सदरचा कायदा केंद्र सरकारने मागे घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही TIWSA येथील ड्रायव्हर संघटनेचे सगळे ड्रायव्हर आम्ही TIWSA तहसीलवर मोर्चा घेऊन आलेलो आहोत. तरी आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास अमित शहा यांनी जो कायदा काढला की बाबा ड्रायव्हरला 10 वर्षाची सजा आणि 7 वर्ष
7 लाख रुपये
7 लाख रुपये दंड असा करण्यात आला आहे. तरी हा कायदा जर सरकारने मागं नाही घेतला तर आम्ही ड्रायव्हर सगळे रस्त्यावर उतरून आमच्या गाड्या रस्त्यावर लावून आम्ही आंदोलन करू.